Shri Swami Samarth. परब्रह्म भगवान स्वामी महाराज, परमपूज्य गुरुमाऊली आणि ग्रुपमधील सर्व भाविभक्त सेवेकरांना Shri Swami Samarth. आज श्रावणातला शुक्रवार, त्याचबरोबर ह्या शुभमुहूर्तावरती Ekadashi सुद्धा आलेली आहे. शुक्रवार आणि Ekadashi फार दुग्ध शर्करा योग आलेला आहे आणि त्यामुळे आज आपल्या केंद्रात रुद्रपाठाबरोबर सुलभ भागवत ग्रंथासुद्धा पारायण होणार आहे. तेव्हा ठीक संध्याकाळी 4 वाजता Shri Swami Samarth सेवा केंद्र, तुळशीबाग, महाल, नागपूर येथे rudrapath आणि पुत्रदा Ekadashi निमित्त सुलभ भागवत ग्रंथाचं पारायण होणार आहे. तेव्हा तरी सर्व भाविक भक्त सेवेकरांनी बरोबर ठीक 4 वाजता केंद्र उपस्थित राहायचं आहे. येताना आपला नित्यसेवा आणि सुलभ bhagwat granth घेऊन यायचा आहे. एक फार मोठी सेवा ह्या श्रावण महिन्यात Ekadashi च्या मुहूर्तावरती आपण करणार आहोत. आणि आज वरदलक्ष्मी व्रत पण आहे, त्याचीसुद्धा माहिती आपण काल संध्याकाळी 4 ते दिली होती. त्यामुळे प्रति रविवार गुरुवार तरी जर आपण केंद्रात येत गेलात तर बऱ्याचशा माहिती उपक्रम आपल्याला मिळत राहतात. Shri Swami Samarth.